हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. झालं का तुमचं चहा वगैरे? संध्याकाळचं बोलते मी. आणि आता मी आलेली आहे, म्हणजे किराणा घ्यायला गेले होते आणि मी ऑफिसमधून तशीच किराणा घ्यायला गेले आणि किराणा घेऊन आली आहे. तर मी आता तुम्हाला किराणा दाखवणार आहे की एक्झॅक्टली कसा आणि काय काय आणलेला आहे. तर आता मी फ्रेश झाल्यामुळे टिकली पडलेली, प्लीज थोडंसं इग्नोर करा. तर सगळ्यात पहिले मी दाखवणार आहे तुम्हाला तेलाचे पाऊच आणलेत सपोल्याचे, कारण मी बाहेरून तेल आणते घाण्यावरचं, तर करडईचं आणते 260 रुपये किलो. कपिलिका ताई तुझ्यासाठी भाव सांगत आहे मी, कारण तुम्हाला मागच्या वेळेला विचारलं होतं. तर मी आता हे इमर्जन्सीसाठी उगीच आणून ठेवले, कारण मला मध्ये खूप प्रॉब्लेम झाला. बाबूला सांगितलं, बाबूंना आणेपर्यंत वेळ झाला आणि मग एक दिवस मला ना काहीच तेल घरात नव्हतं, म्हणून मी ही इमर्जन्सीसाठी असावेत म्हणून सपोलाचे 2 पॅक आणलेले आहेत. कारण मी सपोलाचंच तेल पहिल्यापासून वापरते, पण आता मी मध्येच ना एक महिना झालं मी घाण्याचं तेल वापरले. तर घाण्याचं तेल खूप सुंदर आहे, करडईचं आणलेलं आहे मी पण. शेंगदाण्याचं तेल आणि कसं फ्राय आपण काही तळतो ना तर खूप जास्ती असा वास उठतो त्याचा आणि डोकं दुखतं, म्हणून मी जास्ती करून ना करडईचं वापरलं. तर रिझल्ट छान आहे, मला आवडलं ते तेल आणि खायला पण मला काही घशाला बांधलं नाही किंवा काहीच नाही. त्यामुळे बघ तुला तुझ्यासाठी कपिलिका ताई मी भाव सांगत आहे. तर बघ तुला जमलं तर, आवडलं तर तू आणून घे. पण असं म्हणतात की तिथे जेवढे तेल असतात ना ते सगळे 1-1 किलो घ्यायचं आणि एका कॅन्डामध्ये मिक्स करायचं, मिक्स तेल वापरायचं, असं बऱ्याच जणांचं मत आहे आणि मला सांगितलं होतं, म्हणून मी पण ठरवलं की हो मी तसंच वापरणार आहे. परंतु झालं असं की मी मिक्स न वापरताना सेपरेट करडईचंच तेल वापरलं मी 2 वेळा. तर त्यामुळे मी तुला सांगत आहे. एक सगळ्यात पहिले तर मी दाखवणार आहे तुम्हाला हे आसन. बाप्पा येणार आहेत आता, तर बाप्पांसाठी आसन पण घेतले मी आणि त्याबरोबरच हे घेतले शुभलाभ आणि स्वस्तिक आणि हे पाऊल. तर हे तर मी दीपोळीच्या वेळेलाच यूज करते, बदलत असते, लावत असते. पहिले आहेत ऑलरेडी लावलेले, तर हे पण आणलेलं आहे मी. प्लस ब्रश आणलेले आहेत, 2च आणलेत ह्या वेळेला, 2चाच पॅक आणला कारण तो खूप दिवस चालतो, मोठा पॅक 6चा आणला की म्हणून. आणि हे दिसत असेल तुम्हाला, हे आहे सिल्वर पेपर. तर हा पेपर ना मी पोळ्या, समजा मला कधी लाडूबाईला डब्बा द्यायचा असेल, काय घरी बनवलं पराठे वगैरे, तर तिच्यासाठी मी हे वापरते. आणि प्लस मी ना म्हणजे माझ्याकडे छोटीशी टोपली आहे, त्या टोपलीमध्ये मी खाली कपडा किंवा न्यूज पेपर हातरत नाही, तर हाच पेपर वापरते ज्याच्यामध्ये छान राहतात. तर हे सिल्वर पेपरचा डबलचा बॉक्स आहे. त्याबरोबरच ही चप्पल आणलेली आहे, बघू शकता.
आणि ही पण चप्पल आणलेली आहे, परंतु ही जी चप्पल आहे ना ते टॉयलेटमध्ये जाताना यूज करण्यासाठी आणली. पहिली खराब झाली, खराब म्हणजे तर त्यामुळे ही आणली. पार्लेचा फॅमिली पॅक आणलेला आहे बिस्किट. त्यानंतर ही आणलेली आहे खारी, कधीतरी सकाळी चहाबरोबर खाण्यासाठी. तर हे बिस्किट मला आवडतात कधीतरी खायला आणि पहिल्यापासून आवडतात, कधीतरी आणत असते मी, त्यामुळे हे आणलेले आहेत. त्याबरोबरच हे आपल्याला कधी इमर्जन्सीला काही चिटकवायचं असेल तर हँगर. तर हा टिफिन आणलाय मी. हे दंतकांती पेस्ट छान आहे, वापरून बघा. त्याबरोबरच हे गुड नाईट लिक्विड, पावभाजीचा मसाला, राईस, म्हणजे हा राईस जो आहे ना हा राईस आहे तो बिर्याणीसाठी वापरते मी. आणखीन एक पॅक आहे, तुम्हाला दाखवेल मी. हा एक पॅक. त्याबरोबरच ही लाल मिरची पावडर वापरते मी एव्हरेजची. तर आम्हाला लाल मिरची पावडर जास्त लागत नाही, त्यामुळे मी असे छोटे छोटे पॅक आणून वापरते, कारण आम्ही जास्त काळ्या मसाल्याच्या भाज्या खातो, काळ्या मसालाच जास्त वापरतो आम्ही, त्यामुळे. तर हे रेड हॅर्पिक जो बाथरूम, बेसिन, किचन हे ते घासण्यासाठी. हे बघा, तुम्हाला वाटत असेल पण ही डाळ आहे ना, ही डाळ ही तुरीची डाळ आहे. आम्ही खूप कमी तुरीची डाळ खातो, कारण की त्याच्याने ॲसिडिटी होते आणि जळजळ खूप होतं, म्हणून मी तुरीची डाळ खूप कमी वापरते. हे बघा, म्हणून एवढीच तुरीची डाळ आहे. तर हे सुद्धा मला 2-3 महिने म्हणलं तरी चालेल, अशी चलते. हे आहेत सब्जा सीड्स.
बोला की. थांबा, त्याला फोन लावतो. कोणती गाडी घेऊन गेलाय?
हे आहेत Body wash. Okay, body wash आहे. तर हे बघू शकता, सॉल्टी म्हणजेच खारे शेंगदाणे म्हणतात ना, ते आणलेले आहेत हे दोन पॅक. त्याबरोबर हा पोह्यांचा पॅक नाश्त्यासाठी 2 आणलेत. तर हे आहे पोहे 2 पॅक. त्यानंतर हे काळं मीठ आहे, ताकामध्ये किंवा कधीतरी आपल्याला काळं मीठ कशात वापरायचं असेल तर काळं मीठ आहे. हे आहे खोबऱ्याचा खीस, कारण आता बाप्पा येत आहेत आणि त्यांच्यासाठी मोदक बनवण्यासाठी मी असा रेडीमेड खीसच वापरते, मी घरी नाही हे करत, बरे का. प्लस विलायची, धनाडाळ आहे.
बदाम, चितळेचं गुलाबजामुन बनवण्यासाठी आणलेले आहे. तर आता बघूया, हे बनवून बघते. शक्यतो चांगले होत नाहीत, पण मला खावीसे वाटलं म्हणून आणले. तर गणपतीमध्ये हे पण बनणार आहे. त्यानंतर हा माचीस बॉक्स आहे. माचीस बॉक्स, हे धूप आहेत दोन, कारण पहिल्या ऑलरेडी आहेत म्हणून आत्ता दोनच आणले. ही भांडीची साबण दोन आणलेली आहेत, पहिले आहेत म्हणून आत्ता दोनच आणले. तर हे डेटॉल हँडवॉश, हे मशीनचं लिक्विड सर्फ एक्सेल. त्याबरोबरच हे कधीतरी पनीरची भाजी बनवायची असेल तर मसाला. त्याबरोबर हे तूप, मिल्क मस्तीचं तूप आणले, लागतं प्रत्येक महिन्याला, एवढं तरी आम्ही तूप वापरतो कारण आम्ही तूप जास्ती खातो. आणि हे मीठ टाटा कट्ट्यामध्ये ठेवले. तर हे बघा, मी म्हटलं होतं तुम्हाला तांदळाचा दुसरा एक पॅक असेल, तर हे बासमती दावत दावत बासमतीचे आहेत. छोटे छोटेच पॅक आणत असते मी, दोन आणत. तर हे बघू शकता, सम्राट रवा आणलाय मी. हा फक्त मी उपम्यासाठी वापरते म्हणून आणलाय, कारण हा थोडासा जाडसर असतो आणि तो गव्हाचा आहे बरं का, खास करून सुजी म्हणतात ते. मसूर डाळ, मदर शुगर, मी हीच साखर वापरते कारण ही साखर कमी गोड असते आणि आम्ही तसंही आम्हाला साखर जास्ती लागत नाही. तर मी दोन पॅक आणलेले आहेत याचे. हा आहे गूळ, गूळ आहे, पिस्ते. ड्रायफ्रूट्समध्ये फक्त माझ्याकडे राहिलेले आहेत आता काजू. तर काजू मी ऑलरेडी त्या दिवशी ऑनलाईन ऑर्डर केले होते, त्यामुळे काजू आहेत माझ्याकडे. एमर्जन्सीला नव्हते म्हणून मागवले होते. तर हे बघा, 2 किलो मदर साखर आणलेली, कारण आम्हाला जास्ती लागत नाही आणि पहिला एक पॅक आहे, तर मला 3 किलो साखर ऑलरेडी आता घरात होईल. आणि हे राहिलेलं आहे आता हे बघा, ही डाळ मला जास्ती लागते. तर ही कुठली डाळ आहे? मूग डाळ आहे. माझ्याकडे ना मसूर डाळ आणि मूग डाळीचा वापर जास्ती होतो. आम्हाला चणा डाळ खूप कमी वापरतो आम्ही. हे बघू शकता तुम्ही, पावशेरच असेल कदाचित ही. ही बघा जास्ती आहे, कारण मी मूग डाळीचं वरण जास्ती वापरते. मूग डाळ सुक्की पण बनवते आणि मूग डाळीचे भजे पण बनवते. तर त्यामुळे आम्हाला मूग डाळीचा जास्त वापर होतो आणि मला ॲसिडिटीचा त्रास आहे ऑलरेडी, म्हणून मी शक्यतो आम्ही मूग डाळच वापरतो जास्ती प्रमाणात. आणि हे आत्ताच नाही, बऱ्याच वर्षापासून वापरते. तर आता सगळ्यात मुद्दा राहिला तांदूळ. तर हे बघा तांदूळ, गहू आहेत म्हणून ह्या वेळेला मी गहू आणलेले नाही आहेत, पहिलेच गहू आहेत माझ्याकडे. आणि हे तांदूळ आणलेले आहेत. तर मी जो तांदूळ वापरते ना तो HMT आहे, HMTमधलाच तांदूळ वापरतो, जो सुटसुटीत होतो राईस, आणि मला तसाच आवडतो सुटसुटीत. असं जास्त सेंटेड वगैरे तसा नाही आवडत म्हणून, आणि जास्त चिकचिक वगैरे पण मला राईस नाही खावासा वाटत, म्हणून मी इंद्रायणी तांदूळ वापरत नाही. मी साधा तांदूळ HMT वापरते. तर ही अशी पुढे शॉपिंग. प्लस आता दुसरं दाखवते मी तुम्हाला, एक मिनिट. मी फ्रीजला ठेवलेल्या काही गोष्टी आहेत, ही ठेवायलाच नाही पाहिजे होती फ्रीजला, मी आता फ्रीजला ठेवलं. तर हे आहे डार्क चॉकलेट अमूलची बरं का, डार्क चॉकलेट. तर हे डार्क चॉकलेट दुसऱ्या ह्याच्यामध्ये येत नाही म्हणून मी अमूलची आणली नाही, तर तुम्हाला माहिती आहे अमूलची सध्या माझ्या डोक्यात बसलेलं आहे, परंतु हे चॉकलेट भेटत नाही दुसरीकडे, म्हणून मी हे चॉकलेट आणलेले आहेत. तर बघू शकता अमूल डार्क चॉकलेट. आणि त्याबरोबरच ही मिल्क मस्तीचं मी श्रीखंड आणलेलं आहे आणि प्लस चीज वगैरे मी फ्रीजला ठेवून दिलेलं आहे. इडलीचं पीठ पण आणलेलं आहे, मी फ्रीजला ठेवून दिलेलं आहे. तर फ्रीजच्या काही वस्तू मी फ्रीजला ठेवलेल्या आहेत, ह्या दोन वस्तू वरती राहिल्या तर काय हरकत नाही. तर आता हे पण मी फ्रीजला ठेवून देणार आहे. तर मस्त घ्या तुम्ही पण चॉकलेट खाऊन कशी वाटते सांगा. तर मस्त मस्त चॉकलेट खावा. आणि आता राहिले कपड्यांचं थोडंफार तुम्हाला दाखवते. कपडे म्हणजे काय तर थोडं हे बघा, ब्लॅक, परत ब्लॅक आला. ब्लॅक कलर लय आवडतो. तर हा आहे टॉप ब्लॅकमधला आणि खूप असा सुंदर कपडा आहे त्याचा, म्हणून मी तो घेतला. त्याबरोबरच अजून एक सुंदर असं मस्त पीच कलर मला भेटलेला आहे. तर हा पण कसा वाटतो नक्की सांगा, घातल्यावर तो दिसणारच आहे तुम्हाला कसा दिसतो. आणि ही माझ्या बाबूसाठी शर्ट आणलेला आहे. तर कसा चुरगळून मुरगळून टाकलेला आहे बघा, तुम्ही बघू शकता. तर हे आहे शर्ट.
तीन घेतले होते, काउंटरपर्यंत जाईपर्यंत दोन कॅन्सल झाले. एक साईजमुळं कॅन्सल झाला, मोठी साईज होती त्याच्यात, दुसरी साईज नव्हती म्हणून ते वापस टाकला.
बोला की. हां.
त्याच्यानंतर एकाला ना असे धागे धागे ओढले होते म्हणून कॅन्सल केला.
काय व्हायना? म्हणजे?
तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपापली काळजी घ्या.
एक मिनिट बोलत आहे.
कसं वाटलं तुम्हाला हे सगळं किराणा आणि कशी वाटली माझी थोडीफार शॉपिंग? तर चला, मी हॉस्पिटलला पण गेले होते, हॉस्पिटलमध्ये जाऊन आलेली आहे आणि डॉक्टरांना दाखवलेलं आहे. तर ठीक आहे, स्टेटमेंट चालू आहे, बघूया पुढे. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.